राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी महायुती सरकारचा अतिरिक्त अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्यात येणार असल्याची घोषणा केली. या योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या वतीने राज्यातील सुमारे 52 लाखाहून अधिक कुटुंबांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहे. 5 सदस्यांच्या कुटुंबाला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. तर ह्या अन्नपूर्णा योजनेबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या योजनेसाठी कोण पात्र आहेत आणि कोण अपात्र, संपूर्ण माहिती आपण बघूया. महाराष्ट्राच्या 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाच्या घोषणांचा समावेश करण्यात आला आहे. त्यातील एक महत्त्वाची घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत 5 सदस्यांच्या कुटुंबाला दरवर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. काय आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना? महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 5 सदस्यांच्या कुटुंबाला आता वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जातील. राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना अन्न सुरक्षा देणे हा या योजनेचा मागचा उद्देश आहे. राज्यातील दुर्बल गटातील लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करता याव्यात यासाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतून गरीब कुटुंबांना आर्थिक सहाय्य दिले जाईल आणि यातूनच त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकतील. योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता: आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील लोकांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. लाभार्थ्याकडे वैध शिधापत्र असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच घेऊ शकतात. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे शासनाचे ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेत असावे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता 5 सदस्यांच्या कुटुंबाला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जातील. तर ही सर्व माहिती आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.